आमच्या चुकीची शिक्षा तिला भेटायला लागली असं कुठेतरी वाटायला लागले. आमच्या म्हणण्यापेक्षा ह्यांच्या चुकीची शिक्षा आम्ही भोगतोय, मी भोगते ती भोगते, तिला पण भोगायला लागले. तिनं काही पाप केलं असं मला वाटतं. नमस्कार सगळ्यांना. तर हा व्हिडिओ सोनूच्या चॅनलला आहे. तर काय विषय झाला मी सांगते पहिल्यांदा. मी मगाशी व्हिडिओ शूट केला आणि अपलोड करायला टाकला आणि सोनू चाललेलं टी व्ही बघायचं आणि ती काय पण बघत असते, तिच्या मनाला येईल ती स्वतःच्या स्वतः बदलती, बघायचं आहे ती बघत बसते ती. तर माझा व्हिडिओ अपलोड करायला टाकला होता आणि माझं मी आपले काम करत बसले होते. तर तिनं बदलत बदलत ना जे होतं एक चॅनल, त्या चॅनलचं नाव माहीत नाही आहे, त्यात सगळं स्कूलमधलं दाखवत होती. म्हणजे पोरं पॅ बेंचवर बसली होती या, ती लिहित होती या, नंतर त्यांना जेवायला सोडलं, या सगळ्या गोष्टी दाखवत होते. मला पण आता चॅनल आठवत नाही आहे तो नक्की काय होता तो. तर तिनं ती बघितलं आणि मग ती म्हणली मला का शाळेत घालवत नाही तुम्ही, म्हणली होतीच ना जायचं आहे आपण शाळेत. आम्ही सगळी तयारी केलेली. रात्रीच मी बॅग आतमध्ये ठेवले आपलं, हां रात्रीच ठेवले बघा बॅग मी आतमध्ये. सॉरी बरं का, ही तुम्हाला आवाज सगळ्या इरिटेट करत असेल, पण पर्याय नाही आहे, मला पण करतो पण सहन करावंच लागतं. तर असू देत, मी रात्रीच बॅग आतमध्ये ठेवली. तर ती म्हणली की मला शाळेत का घालवत नाही, लय म्हणजे रडायलाच लागली. मी म्हणले की जायचं बाळा नंतर ना असं तसं, तर ती डायरेक्ट रडायलाच लागली. रडायला लागल्यानंतर ना काही करत थांबत नाही. मी शूट घेणार होती तेव्हा, पण तुम्ही म्हणसाल की सारखीच पोरं रडवलेलं दाखवते, असं करते तशी करते, म्हणूनसाठी मी घेतलं नाही. नाहीतर लय रडत होती ना. आता बघा रडूनच झोपली, जेवली पण नाही, म्हणली मला जेवायचंच नाही. लय म्हणजे लय रडली. आणि तिचं रडणं म्हणजे ना ती रडती बघून माझ्या डोळ्यातनं पाणी यायचं की शाळेत जायसाठी ती अशी करत होती. मी काहीच करू शकत नाही त्याला. इथं गावात नेऊन सोडलं ना तरी पण ना इतके जवळ मशानभूमी आहे. हा मशानभूमीचा रोड म्हणजे मशानभूमी, त्याच्या एकदम एवढा हातभर पण अंतर नाही की बाजूनं जायला, सरळ तिला चिटकूनच जायचं आहे त्या मशानभूमीला. मग ती आजारी पडत असते सारखी, म्हणूनसाठी तिला तिकडं आम्ही गावात सोडत नाही नेऊन. लांब तर आहेच त्या आणि रस्ता पण धड नाही, उगाच शिकाय जायची आणि इकडे दवाखान्याची भरती, त्यापेक्षा मग नाही सोडलेलंच बरं. आणि तिचं दुखणं पण काय सरळ नसतं ना, ती आजारी पडली का तिचं टेन्शन मला येतं आणि मी आजारी पडते, घरातला करता धरता आमचं टेन्शन घेऊन तो पण आजारी पडतो, मग त्यानं काम नाही केलं तर आम्ही काय खाणार, असं गोष्टी होत्या त्या. म्हणूनसाठी तिला गावात नेऊन सोडत नाही. आणि इकडनं ना वडूजला जी पोरं जाते की नाही ती ह्या रस्त्यानं जाते ती. तर सकाळची ती नेमकी बाहेर बसलेल्या आहेत दात घासत, तर त्यांना बघितल्यानं तिचं पण रडणं सुरू असतं की सगळी जाते ती, तुम्ही मला सोडवत नाही. लय हट्ट करते, लय म्हणजे लय हट्ट करते, पण तिचा हट्ट आहे की पुरवलाच नाही जाणार असं आहे.
पण शेवटी काय करणार, पर्याय नाही आहे. चालतंय तसंच चालून द्यावं लागणार आहे. तिला लय आवड आहे माहिती आहे का शाळा शिकण्याची, सगळ्या गोष्टी करायची, पण काय नशीब नाही शानं असंच मला तर वाटतं. आमच्या कर्माचे फळं तिला भोगावे लागले ते असंच वाटायला लागले. आमची मी तर आमचे नाही म्हणणार, ह्यांच्याच कर्माचे फळं आम्हाला भोगावे लागले ती. ह्यांनी तर पहिल्यापासून नीट वागलं असतं ना तर आमच्या हे दिवस आलंच नसतं. हर गोष्टीला बोलून दाखवणं पण चुकीचं आहे, कारण आता करतोय तो पण त्याला वाटणार की मी करतोय तरी मला किंमत नाही, म्हणूनसाठी मी जास्त बोलत नाही त्या गोष्टी. पण कसं असतं, राग सगळ्या गोष्टीचा असतो आणि मला तर अजून राग आहे, कारण कुणाला हाऊस नसते अशा परिस्थितीत राहण्याची, तरी ह्यांच्यामुळं आम्हाला ह्या परिस्थितीत राहावं लागलं आहे. आणि मी कसं पण दिवस काढेन, माझं काय प्रॉब्लेम नाही, पण आपल्यामुळं पोरीला कुठल्या गोष्टीची कमी नाही पडून द्यायची असं मला वाटतं. कारण आपली चुकीची शिक्षा तिला का म्हण, तिनं काय पाप केलं? पोटात असल्यापासून सगळं तिनं हाल भोगलं ते भोगलं, तर आता त्याच्या नशिबानं तिला भेटते तरी आपण द्यायच नाही म्हणल्यानंतर ना. रडून रडून झोपली, जेवली पण नाही. मलाच कसं तरी वाटायला लागले, मी पण अजून जेवले नाही, ते पण नाही जेवले ना. आता मला तर एकटीला जेव पण नाही वाटणार असं. असू द्या, चला.